नमस्कार मित्रांनो, मी Yuvraj Kukre, director Resonance I A S Pune. मित्रांनो, पाच दहा मिनटा पहिले आयोगाने एक रिझल्ट जाहीर केलेला आहे. तो महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षेचा रिझल्ट आहे. त्याचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ आयोगाने जाहीर केलेला आहे. तो कट ऑफ दोनशे वीस आहे. जनरल कॅटेगरीचा दोनशे वीस आहे. त्याच्या अकॉर्डिंग बाकीचे जे कॅटेगरीज आहेत त्याचे रिझल्ट असणार आहेत. आता याच्यामध्ये एक गोष्ट आवर्जून तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की आयोगाने आता एक बेंचमार्क सेट केलेला आहे की आता एक ट्रेंड सेट केला जातो पहिले सुरुवातीला पहिल्या एक्झाममध्ये की मार्क्स किती द्यायचे असतात. मार्क्स आता त्यांनी फिफ्टी तर फिफ्टी फाईव्ह पर्सेंट द्यायचं ठरवलेलं आहे आणि ते यू पी एस सीचा पण तो ट्रेंड आहे, एम पी एस सीचा पण तो आहे की पन्नास टक्क्याचे किंवा पंचावन्न टक्केच्या वर ते जाऊ देत नाहीत. ठीक आहे, मग काय आहे, दोनशे वीस मार्क्स आता हा एक टार्गेट आपल्याजवळ आले आहे. आता दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसची जी प्रिपरेशन करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी काय केलं पाहिजे की आता आपल्या कॅटेगरीनुसार किती मार्क्स मिळाले आहेत या एक्झाममध्ये आणि नेक्स्टमध्ये आणि त्याच्या नेक्स्टमध्ये कशा असणार आहेत आणि कशा लेवलची प्रिपरेशन पाहिजे, कशा लेवलची आपली रणनीती पाहिजे, कशा लेवलचा आपला प्लॅन असला पाहिजे, या सर्व गोष्टी आहेत. सोबतच काय आहे, या एक्झाममध्ये सक्सेस मिळवणं खूप सोपं आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला दोनच ऑप्शनल आहेत, ऑप्शनल एक आणि दुसरा ऑप्शनल दोन. हे दोनच ऑप्शनल आहेत. हे दोनशे मार्काचा आहे आणि हा पण दोनशे मार्काचा आहे. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काहीच नाही आहे. त्याच्यानंतर पन्नास मार्काचा इंटरव्ह्यू आहे, संपलं. याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काहीच नाही आहे. हे दोन ऑप्शनल त्याच्यामध्ये करायचे होते. ठीक आहे, आता या दोन ऑप्शनमध्ये म्हणजे एकूण चारशे मार्काची जी मेन्स आहे या चारशे मार्कापैकी दोनशे वीस मार्क्स मिळालेले आहेत, हा कट ऑफ लागलेला आहे. एवढं सिम्पल ते का कॅल्क्युलेशन आहे. आता जे काही प्रिपरेशन करणार आहे ते सव्वीसचे, पंचवीसचे, सव्वीसचे आणि सत्तावीसचे या विद्यार्थ्यांनी आता तुम्हाला राजपत्रित जी काही पोस्ट आहे ही राजपत्रित पोस्ट मिळवण्याची ही सोपी आणि सर्वात सर्वात सोपी म्हणतो मी, सर्वात सोपी एक्झाम जर असेल तर ती म्हणजे की फॉरेस्ट सर्व्हिस आहे. आता हे जे काही कट ऑफ आहेत ते कट ऑफ मी तुम्हाला डिस्कस करतो आणि त्याच्यानंतर आपण बघू की काय असणार आहे. ओपन जो आहे, ओपनचा दोनशे वीस आहे, फिमेलचा दोनशे चौदा आहे आणि त्याच्यानंतर अगेन्स्ट स्पोर्ट्सचा दोनशे सोळा आहे. एस सी कॅटेगरीचा जर बघितलं तर जनरलचा स नाईंटी सेवन आहे, मुलींचा नाईंटी नाईन आहे. याच्यामध्ये मुलींनी बाजी मारलेली आहे. मुलींनी इथं ॲडव्हान्टेज मुलींना मिळालेला आहे, कारण मुलींची एक खासियत असते, त्यांना लिखाण खूप जास्त आवडतं, त्यांना काय आहे प्रेझेंटेशन खूप छान असतं आणि त्यांचं सिन्सिअरनेस इथं आलेलं आहे. जसं ज्या पद्धतीने यू पी एस सीमध्ये त्या टॉप करतायत त्याच पद्धतीने इथं पण फॉरेस्टमध्ये पण म यावेळेस मुलगीच असणार आहे असं मला वाटतं आहे, कारण हे जे मार्क्स आहे त्याच्यावरून समजतंच आहे. एस टीमध्ये नाईंटी फोर मार्क जनरल्सला आहेत आणि वन वन थ्री हे जे आहेत हे फिमेल्सला आहेत. एन टी डीमध्ये वन फिफ्टी वन आणि महिलाला किती आहे one eighty seven. N T सीमध्ये जनरलच आहे फक्त वन सिक्स्टी फाईव्ह आहे. ओ बी सीमध्ये जनरल एकशे दोन आहे आणि नाईंटी थ्री फिमेल आहे. ई डब्ल्यू एसमध्ये नाईंटी नाईन आहेत जनरल आणि वन सेवन्टी फोर हे महिला आहे. S C B C one sixty seven general आहे आणि वन थर्टी सेवन हे महिला आहेत.
तर अशा पद्धतीचा हा कट ऑफ लागलेला आहे. तुम्ही या कट ऑफला व्यवस्थित पद्धतीने तुमच्या अकॉर्डिंग व्यवस्थित पद्धतीने बघा, व्यवस्थित पद्धतीने त्याचा अभ्यास करा आणि समोर कशा पद्धतीने जायचं आहे, कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी ठरवायची या सर्व गोष्टी तुम्ही करून ठेवा. खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्हाला वारंवार सांगतो की याच्यापेक्षा सोपी एक्झाम नाही. Thank you, धन्यवाद.